ठाणे तलावांचं शहर. याच ठाणे शहराच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या मासुंदा तलावाच्या काठावर उभं असलेलं हे राम गणेश गडकरी रंगायतन हे केवळ एक वास्तू नाहीये, तर ठाण्याच्या सांस्कृतिक चळवळीचा अनमोल ठेवा आहे. गेल्या काही दशकांमध्ये मराठी रंगभूमीच्या अनेक दिग्गजांची पावलं या वास्तूला लागली आहेत. सिने आणि नाट्य विश्वातल्या अनेक कलाकारांनी अभिनयाचे पहिले धडे गिरवले ते याच गडकरी रंगायतनच्या तालीम कक्षात. ठाणे नगर परिषदेच्या कार्यकाळात विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर 25 ऑक्टोबर 1974 रोजी या ऐतिहासिक वास्तूची पायाभरणी झाली. नटवर्य मामासाहेब पेंडसे यांच्या शुभ हस्ते गडकरी रंगायतनचं भूमिपूजन झालं. हे केवळ भूमिपूजन नव्हतं, तर ठाणेकरांच्या सांस्कृतिक स्वप्नाचं बीज होतं. या वास्तूच्या उभारणीत महत्त्वाची भूमिका बजावली ती मुंबईतील मेसर्स आर्किटेक्चर असोसिएट्स टीम आणि Messrs Rajaram Laxman Contractors Private Limited या कंपनीनं. 15 डिसेंबर 1978 रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या ऐतिहासिक रंगमंचाचं उद्घाटन झालं. त्या दिवशी प्रमुख पाहुणे होते दत्ता ताम्हाणे, तत्कालीन नगराध्यक्ष सतीश प्रधान, उपनगराध्यक्ष ब मा शिंदे आणि मुख्याधिकारी DE Jagyasi यांच्या उपस्थितीमध्ये ठाणेकरांच्या सांस्कृतिक स्वप्नाला मूर्त रूप मिळालं. गडकरी रंगायतनच्या निर्मितीमागे एक रंजक किस्सा आहे. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं मुंबईप्रमाणेच ठाण्यावरही जीवापाड प्रेम होतं. ठाण्यात नाट्यगृह करा अशी मागणी एका ठाणेकरानं त्यांच्याकडे केली, तेव्हा त्यांनी पालिकेवर भगवा फडकवा, मी ठाणेकरांना नाट्यगृह देईन हे वचन दिलं. ठाणेकरांनी बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण केलं आणि बाळासाहेबांनी ठाणेकरांना दिलेला शब्द पूर्ण केला. काळाच्या ओघात गडकरी रंगायतनची वास्तू जुनी झाली. तिची डागडुजी करण्याची वेळ आली. ठाणे महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी या वास्तूच्या नूतनीकरणाचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही तातडीनं नगरविकास विभागाच्या माध्यमातून 23 कोटी 50 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला. त्यात ठाणे पालिकेनं 8 कोटी 50 लाखांच्या निधीची भर घातली.
बांगर यांच्या बदलीनंतर आलेले विद्यमान आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे आणि कंत्राटदार मेसर्स महिंद्रा रवी, सल्लागार मेसर्स हितेंद्र सेठी आणि सहयोगी यांच्या अथक परिश्रमातून गडकरी रंगायतनचं संपूर्ण रूप पालटून गेलं. 31 कोटींच्या निधीमधून इमारतीची संपूर्ण स्ट्रक्चरल दुरुस्ती, नवीन शेड, नाट्यगृहामधील संपूर्ण नवीन फ्लोरिंग, रंगमंचाचं नूतनीकरण, सुसज्ज मेकअप रूम, आरामदायी आसन व्यवस्था, नवीन फॉल सिलिंग, नवीन एकॉस्टिक पॅनल, संपूर्ण रंगरंगोटी, नवीन अग्निशमन यंत्रणा, नवीन दरवाजे खिडक्या, नवीन गालिचा आणि फर्निचर, समोरील तसंच मागच्या बाजूच्या दर्शनी बाजूंचं सुशोभीकरण करण्यात आलं. याशिवाय नाट्यगृहात नवीन विद्युत यंत्रणा, दर्जेदार ध्वनिक्षेपक आणि अत्याधुनिक वातानुकूलित यंत्रणा बसवण्यात आली. अखंडित वीज पुरवठ्याकरता नवीन ट्रान्सफॉर्मर तसंच जनरेटर देखील लावण्यात आले. 47 वर्षांपूर्वी रंगमंचावर लावण्यात आलेला पडदा जीर्ण झाल्यामुळं तो बदलून अग्निरोधक पडदा लावण्यात आलाय. फिडिंग रूम, तालीम हॉल, तिकीट खिडकी आणि स्वच्छतागृहांचंही नूतनीकरण करण्यात आलंय. गडकरी रंगायतन तरुणांमध्ये लोकप्रिय तर आहेच, मात्र ज्येष्ठ नागरिकांचं या वास्तूशी एक वेगळंच नातं जोडलं गेलंय. इथे नाटक पाहायला येणाऱ्या रसिकांमध्ये ज्येष्ठ नागरिकांचं प्रमाण जास्त असतं. पूर्वी जिने चढताना त्यांची दमछाक व्हायची, मात्र आता त्यांच्या आणि दिव्यांगांच्या सुविधेकरता लिफ्ट बसवण्यात आली आहे. शिवाय तळमजल्यावर बसण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या वास्तूचं सौंदर्य अबाधित ठेवत शक्य तितक्या नव्या सुविधा देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. गडकरी रंगायतन केवळ नव्या भिंतींनी नव्हे, तर नव्या दृष्टिकोनानं सजलंय. 7 महिन्यांच्या परिश्रमांनंतर नव्या ढंगात, नव्या रंगात रसिकांच्या सेवेसाठी गडकरी रंगायतन पुन्हा सज्ज झालंय. महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी, ज्येष्ठ अभिनेते, नाट्य दिग्दर्शक, निर्माते आणि कलारसिकांनी या नव्या सुविधांबाबत समाधान व्यक्त केलंय. जुन्या आठवणी जपत नव्या पिढीला सांस्कृतिक वारसा देणाऱ्या वास्तूचं हे आधुनिक रूप रंगायतनच्या गौरवशाली प्रवासात एक नवा अध्याय ठरेल. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून सादर करीत आहोत.
नटवरा विस्मयकारा.